आज आपण Anumadhu Kitchen मध्ये अतिशय पौष्टिक खमंग टम्म फुगलेली बाजरीची भाकरी कशी बनवायची ते दाखवणार आहे, तेही माझ्या सासूबाईंच्या पद्धतीने. काही जणांच्या भाकरीला वरच्या बाजूने क्रॅक जातात, तर क्रॅक जाऊ नये म्हणून खास टिप्स दिल्या आहेत. तसेच भाकरी बघा मस्त टम्म फुगते, छान असा पापुद्रा येतो आणि मस्त खमंग मऊ लुसलुशीत भाकरी बनवून तयार होते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर बनवूया बाजरीची भाकरी. बाजरीची भाकरी बनवण्यासाठी नेहमी आपल्याला मोठं ताट किंवा परात वापरायची, जेणेकरून पीठ व्यवस्थित मळता येतं. बाजरीचं पीठ मी चाळून घेतलं, म्हणजे यात चाळ असेल किंवा अख्खी बाजरी असेल तर तीही बाजूला निघते. अगदी चिमूटभर चवीनुसार मीठ घातलंय, यामुळे बाजरीच्या भाकरीची चव आणखीन वाढते. आता थोडं थोडं पाणी घालून हे बाजरीचं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. पाणी एकदम घालायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होतं, म्हणून थोडं थोडं पाणी घालून मऊ पीठ मळून घ्यायचं. भाकरीचं पीठ मळत असताना जास्तही घट्ट ठेवायचं नाही आणि जास्त पातळही नको, मध्यम पद्धतीचं सैलसर मऊ पीठ मळून घ्यायचं. पीठ जितकं छान मळाल तितकी भाकरी छान मऊ होते आणि टम्म फुगते. तर पहा, इथे मऊसर भाकरीचं पीठ मळून घेतलं. आता तुम्हाला भाकरी जेवढी मोठी लहान पाहिजे त्यानुसार या पिठाचा गोळा करून घ्यायचा आणि उरलेलं पीठ बाजूला ठेवून देऊ. चला आता आपण भाकरी थापूया. त्यासाठी मी बाजरीचं कोरडं पीठ परातीत चाळून घेतलं. यावर आपल्याला भाकरी थापायची आहे. तर भाकरी थापताना हाताला बाजरीचं कोरडं पीठ लावून घ्यायचं, जेणेकरून बाजरीचं पीठ हाताला चिकटत नाही आणि भाकरी गोलाकार फिरवली जाते. तर बोटांच्या मदतीने भाकरी थापत थापत मोठी करायची, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. जर का भाकरीचं पीठ हाताला चिकटत असेल तर अधूनमधून कोरडं पीठ हाताला लावायचं. तर पहा, इथे बाजरीची भाकरी थापून घेतली, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. चला तर मग ही भाकरी भाजून घेऊ. त्यासाठी तवा चांगला गरम करून घ्यायचा. भाकरीची थापलेली बाजू खालच्या बाजूने करायची आणि जी पिठाची बाजू आहे ना ती वरच्या बाजूने. गॅस फुल केलाय आणि तवाही व्यवस्थित तापलेला आहे. आता भाकरीच्या वरच्या बाजूला पाणी लावून घ्यायचं. सगळीकडे व्यवस्थित पाणी लावायचं. आता एक महत्त्वाची टीप, तर भाकरीवरचं पाणी जोपर्यंत ओलसर आहे ना तोपर्यंतच ही भाकरी पलटी करून घ्यायची. जर पाणी सुकलं तर भाकरीला क्रॅक जातात. तर पहा, वरच्या बाजूने भाकरी थोडीशी सुकलेली आहे आणि थोडीशी ओलसर आहे, तोपर्यंतच भाकरी पलटी करून घेतली. दुसऱ्या बाजूने ही भाकरी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. भाकरी पाहून ज्या ठिकाणी कच्ची आहे त्या ठिकाणी भाजून घ्यायची. उलटण्याच्या साहाय्याने चांगली प्रेस करत करत भाकरी भाजून घ्या. भाकरीच्या कडाही व्यवस्थित भाजून घ्यायच्या. आता पुन्हा भाकरी पलटी करून दुसऱ्या बाजूनेही भाजून घ्यायची.
तर तुम्ही पाहू शकता भाकरी छान टम्म फुगलीये. दिलेल्या टिप्स वापरून भाकरी बनवली तर तुमची ही भाकरी मस्त अशी टम्म फुगेल, भाकरीला छान असा पापुद्रा येईल आणि मस्त खमंग भाकरी बनवून तयार होईल. तर इथे भाकरी तयार आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व बाजरीच्या भाकरी तयार करून घेऊ. तयार झाली बाजरीची भाकरी. एक भाकरी तुम्हाला मोडून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता भाकरीला छान पापुद्रा आलाय, खमंग भाकरी तयार झाली आहे. तर तुम्हीही माझ्या सासूबाईंच्या पद्धतीने बाजरीची भाकरी नक्की बनवून पहा. ही बाजरीची भाकरी तुम्ही कोणत्याही रस्सा भाजीसोबत किंवा चिकन मटन सोबत खाऊ शकता, एक नंबर लागते. ही भाकरी मी सर्व करते गरमागरम बेसन सोबत. अतिशय चविष्ट गावरान बेत होतो हा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हा आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.